येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपास मतदान केल्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेल्या संविधानास धोका असल्याचं प्रतिपादन एमआयएमचे प्रमुख तथा खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी गंगापूर येथे खासदार imtiazjaleel यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत केलंय. यावेळी व्यासपीठावर खासदार imtiazjaleel, Sabir builder, Munshi Patel, Bilal Jaleel, Haji Zafar Khan, Rahul Wankhede, Faizal Basolan, Vaibhav Khajekar, Ajit Jadhav, Ashfaq Sayyad, Nadeem Khan, Imran Khan, Yogesh Dalvi, Juned Shaikh, Sohail Patel, Ashfaq Patel आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्रातील शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकीय पुढाऱ्यांनी मागील दोन वर्षात जोकर कपडे बदलतात तसे जोकरांसारखे पक्ष बदलले. त्यामुळे या जोकरांना घरी पाठवल्याशिवाय मतदार स्वस्थ बसणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता निवडणुकीच्या दरम्यान करत असलेल्या भाषणामध्ये मांसबंदीचा उच्चार करत आहेत. मांस खाल्ल्याबद्दल बोलणाऱ्या मांस खाल्ल्याबद्दल बोलणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मांस विक्री करणाऱ्या कंपन्यांकडून दिलेले इलेक्टोरल बॉन्ड कसे चालतात, असा सवाल असदुद्दीन ओवेसी यांनी उपस्थित केलाय. एमआयएमचे खासदार जलील यांनी गतकाळात लोकसभेमध्ये सर्व समाजातील प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न केले. तीस चाळीस वर्षात जे कधी रमजान ईदच्या शुभेच्छा द्यायला आले नाहीत ते आता दिसू लागले आहेत. imtiazjaleel यांना तुम्ही निवडून दिल्याचा परिणाम असल्याचं ओवेसी म्हणाले. imtiazjaleel यांच्या कामाचं कौतुक करताना ते मुस्लिम असूनही ते मुस्लिम असूनही त्यांनी मंदिराच्या कामासाठी निधी दिल्याचा उल्लेख करत आम्ही दुसऱ्याबद्दल वाईट भावना ठेवत नाही, सर्व धर्म समभावाने imtiazjaleel यांनी आपल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला, खेळाडू अशा सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. औरंगाबाद लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा इम्तियाज जलीलच निवडून येतील असा विश्वास एमआयएमचे पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी व्यक्त केलाय. खासदार imtiazjaleel यांनी आपल्या मनोगतामध्ये बोलताना सांगितलंय, देशातील अल्पसंख्याक, आदिवासी, धनगर, तळागाळातील अन्यायग्रस्त नागरिकांसाठी लढा दिला. यापुढेही आम्ही अशाच पद्धतीने काम करणार आहोत. केंद्र शासनाच्या जुलमी कायद्यांना आम्ही कडाडून विरोध दर्शवला. आम्हाला पराभूत करण्यासाठी भाजप दोन्ही, राष्ट्रवादी दोन्ही, शिवसेना आणि अर्धवट राहिलेली काँग्रेस जोरदार प्रयत्न करत असल्याची टीका imtiazjaleel यांनी केली आहे. यावेळी एमआयएमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सूर्यवार्ता न्यूज चॅनलसाठी प्रकाश सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.
जीत कर आ रहा था औरंगाबाद की जनता के वोटों से, वो जब कभी भी अपनी जबान से कुछ बोलते अनाप शनाप भी बकते थे, वो दिल तोड़ने की बात करते थे।
वो घरों में दीवार उठा, नफरत की दीवार उठाने की बात करते थे, मगर imtiazjaleel ने वो काम नहीं किया. अब आप देख रहे हैं कि दो शिवसेना, दो राष्ट्रवादी, एक बीजेपी, एक कांग्रेस, ये छह छह मिलकर imtiazjaleel की कामयाबी को रोकने के लिए आ रहे हैं. ये, ये जान चुके हैं कि अकेले नहीं मुकाबला कर सकते, imtiazjaleel को रोक नहीं सकते. तो दोनों शिवसेना, दोनों राष्ट्रवादी, एक कांग्रेस, एक बीजेपी मिलकर ये कोशिश कर रहे हैं कि imtiazjaleel की कामयाबी को रोका जाए. एक शिवसेना का बीस साल से जिसको औरंगाबाद की जनता ने अपनी खिदमत करने के लिए एमपी बनाया, वो आज कह रहा है कि भाइयों बहनों, मेरा आखिरी इलेक्शन है, मेरी मदद कर दो. मैं उससे कह
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.